नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे ओरिएंटल इन्शुरन्स कॉर्पोरेशन लिमिटेड ओ आय सी एल यांच्या आस्थापनावर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चा कृपया सबस्क्राईब करा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांची आठ मार्च रोजी ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे रिक्रुटमेंट ऑफ हंड्रेड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्केल वन इन द ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड महत्त्वाच्या डेट्स इथं लक्षात घ्यायचा आहेत एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे ओपन होणार आहे आणि बारा एप्रिल बारा एप्रिल ही लास्ट डेट असणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची तर अकाउंट या सेक्शनमध्ये वीस पोझिशन आहेत ॲक्च्युरियलमध्ये पाच पोझिशन आहेत इंजिनिअरिंगमध्ये पंधरा इंजिनिअरिंग आय टी वीस पोझिशन मेडिकल ऑफिसर वीस पोझिशन लीगल वीस पोझिशन अशा टोटल शंभर पोझिशनसाठीची ही ॲड आहे कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन इथं दे इथं देण्यात आलेलं आहे सर्विस कंडिशन असणार आहे द सर्विस कंडिशन विल बी ॲप्लिकेबल ॲज पर द प्रिव्हिलंट रूल ऑफ द कंपनी फ्रॉम टाईम टू टाइम सिलेक्टेड कॅन्डिडेट्स ऑन अपॉइंटेड मे बी पोस्टेड ऑर ट्रान्सफर टू एनी प्लेस इन इंडिया मे बी डिसाइडेड बाय द कंपनी प्रोबेशन पिरियड हा तुमचा कॅन्डिडेट्स कॅडर ऑन रेग्युलर पे रोल्स ऑफ द कंपनी शॅल बी अ प्रोबेशन फॉर अ पिरियड ऑफ वन इयर एका वर्षाचा प्रोबेशन पिरियड असेल फ्रॉम द डेट ऑफ जॉईनिंग द ड्युटी द प्रोबेशन पिरियड मे बी एक्स्टेंडेड टॉईस बाय अ फर्दर ऑफ सिक्स मंथ सिक्स मंथनंतर टॉईससुद्धा त्याला इनक्रीज करता येऊ शकतो गॅरंटेड बॉन्ड तुमच्याकडनं केला जाणार आहे अ मिनिमम पिरियड ऑफ अ फोर इयर्सचा बॉन्ड तुमच्याकडनं करून घेतला जाईल अँड कंपनी इन द ॲडिशन टू द अमाऊंट फोर्टी थाउजंड टुवर्ड्स दा पार्शियल कॉस्ट ऑफ द ट्रेनिंग ही सुद्धा घेतली जाणार आहे इन्वॉल्मेंट्स बेनिफिट्स असेल तुमचा बेसिक पे असेल पन्नास हजार नऊशे पंचवीस इन द पे स्केल ऑफ नाईंटी सिक्स पन्नास हजार नऊशे पंचवीस ते शहाण्णव हजार सातशे पासष्टचं अँड ऑदर ॲडमिसिबल अलाउन्सेस ॲज ॲप्लिकेबल ॲट प्रेझेंट टोटल इनवॉल्वमेंट विल बी अप्रॉक्झिमेटली पंच्याऐंशी हजार पर मंथ In metropolitan center, other benefits such as pension under new pension system governed by PFRDA, gratuity, LTS, medical benefits, group personal accident insurance shall be, as per the rule, the officer are also entitled for the company lease accommodation as per the norms. तर इसेन एज्युकेशनल क्वालिफिकेशन यासाठी जे असणार आहे कॅन्डिडेट मस्ट पजेस द मिनिमम क्वालिफिकेशन ॲज लिस्टेड इन द टेबल रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी कॅन्डिडेट शूट पजेस सर्टिफिकेट प्रूफ क्वालिफाईंग एक्झॅमिनेशन एकतीस बारा दोन हजार तेवीसनुसार एज्युकेशनल डिटेल्स इथं दिलेल्या आहेत बी कॉम विथ सिक्स्टी पर्सेंट मार्क्स फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा एम बी ए फायनान्स फ्रॉम अ रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी असणं गरजेचं आहे कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंट फ्रॉम द इन्स्टिट्यूट ऑफ कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंट असेल तरी चालतं आहे ॲक्च्युरियल सायन्ससाठी बॅचलर डिग्री इन स्टॅटिस्टिक्स मॅथमॅटिक्स ॲक्च्युरियल सायन्स एस सी एस टी फ्रॉम रेकग्नाईज युनर्ससाठी मास्टर डिग्री इन स्टॅटिस्टिक मॅथमॅटिक्समध्ये असणं गरजेचं आहे आय टीसाठी बी बी टेक इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्प्युटर सायन्स डिसिप्लिन विथ मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स आणि एम एम टेक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कम्प्युटर सायन्स डिसिप्लिन रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमध्ये असणं गरजेचं आहे इंजिनियर्स बी बी टेक ऑटोमोबाईल्स मेकॅनिकल इलेक्ट्रिकल सिव्हिल पॉवर इंडस्ट्रीयल या डिग्रीमध्ये हे विद्यार्थी अप्लाय करू शकतात टोटल मार्क्स सिक्स्टी पर्सेंट असणं गरजेचं आहे एम ए एम टेक असेल तर मार्क्सची लिमिट नाही आहे डॉक्टर असेल तर एम बी बी एस बी डी एस फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी अप्लाय करू शकतात लिगलसाठी ग्रॅज्युएट इन अ लॉ विथ सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असणं गरजेचं आहे एज ॲज ऑन एकतीस बारा दोन हजार तेवीस एकवीस वर्षापासून मॅक्झिमम तीस वर्षापर्यंतचे कॅन्डिडेट्स यासाठी अप्लाय करू शकतात बाकी एस सी एस टीसाठी पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे ओबीसी नॉन क्रिमिलर तीन वर्ष पर्सनल विथ बेंचमार्क डिसेबिलिटी दहा वर्ष आणि एक्स सर्विसमॅन कमांड पाच वर्ष यासाठी आहे सिलेक्शन प्रो प्रोसिजर आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशन कंडक्ट केली जाईल फेज वन यात इंग्लिश लँग्वेज रिझनिंग ॲबिलिटी अँड क्वा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड टेस्ट असेल तीस पस्तीस पस्तीस टोटल शंभर मार्क्सला साठ मिनिटं यासाठी दिले जातील फेज टू मेन्स एक्झामिनेशन असेल Men's examination will consist of objective test 200 marks and descriptive test 30 marks. Both the objective and descriptive test will be online. Candidate will have to answer descriptive test by typing on the computer immediately after completion of objective test. Descriptive test will be administered. Objective test assail the 2.5 hours duration will be. ॲज फॉलो देर विल बी द सेपरेट टायमिंग फॉर द एव्हरी सेक्शनसाठी टायमिंग दिलेला असेल टेस्ट ऑफ रिजनिंग असेल फोर्टी मार्क्ससाठी थर्टी मिनिट्स याला दिलेले असेल टेस्ट ऑफ इंग्लिश असेल चाळीस मार्क्स तीस मिनिट यासाठी असेल टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस चाळीस मार्क्स पंचवीस मिनिट्स टेस्ट ऑफ कॉन्टिटेटिव्ह टेस्ट चाळीस मार्क्स तीस मिनिट फोर्टी मार्क्स पस्तीस मिनिट असेल दोनशे क्वेश्चन्स या पदासाठी असणार आहेत आणि टोटल तुम्हाला यासाठी अडीच तास म्हणजे टू पॉईंट थर्टी तास हे दिले जाणार आहेत सो अशा पद्धतीने विद्यार्थी यात अप्लाय करू शकतात एस एस टी कॅन्डिडेटसाठी दोनशे पन्नास रुपये आणि ऑल कॅन्डिडेटसाठी हजार रुपये फीज या पोजिशनसाठी असणार आहे महाराष्ट्रात यात सेंटर जे आहेत तर मुंबई मुंबई नवी मुंबई ठाणे नागपूर पुणे छत्रपती संभाजीनगर नाशिक तर या चार ठिकाणी आपल्या एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे एक्झामिनेशन सेंटर फॉर फेज टूसाठी महाराष्ट्रामध्ये मुंबई नवी मुंबई ठाणे आणि एम एम आर एवढेच सेंटर फक्त कन्सिडर केले जाणार आहेत सो so, विद्यार्थ्यांनी वेबसाईटला जाऊन ओरिएंटल इन्शुरन्स डॉट ओ आर जी डॉट इन या वेबसाईटला जाऊन ॲप्लिकेशन करू शकतात असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद